जळगाव जामोद येथील सिद्धिविनायक सायन्स अकॅडमीने रचला इतिहास. सिद्धिविनायक सायन्स अकॅडमीचे दोन विद्यार्थी प्रतीक हांडे आणि सिद्धेश गवाडे I I टीसाठी पात्र झाले आहेत. लागलेल्या जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये प्रतीक हांडे आणि सिद्धेश गवाडे या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश मिळवत I I टीचे स्वप्न सत्यात उतरवले आहे. त्यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडिलांना तसंच सिद्धिविनायक सायन्स अकॅडमीच्या जळगाव जामोद येथील सर्व शिक्षक वृंदांना दिले. जे डबल ई ॲडव्हान्स ही भारतामधली अतिशय कठीण अशी परीक्षा मानली जाते. त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या विषयामध्ये खूप कठीण परिश्रम घेऊनच ही परीक्षा पास केल्या जाते. सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी दरवर्षी पालकांना विद्यार्थ्यांच्या प्रवेश घेतेवेळी महाराष्ट्रातील आणि भारतातील नामांकित इंजिनिअरिंग, फार्मसी व ॲग्रिकल्चर कॉलेजला प्रवेश मिळवून देऊ असे वचन देते आणि ते सत्यात उतरवण्याचे काम सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी जळगावने केले आहे. त्यामुळे अकॅडमीतील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आज दोन्ही विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित व्हावा व इतर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी जळगाव जामोद शहरातून रॅली काढून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन अकॅडमीच्या वतीने करण्यात आले. अकोला, नांदेड, कोटासारख्या शहरात जाऊन लाखोंचा चुराडा करून सुद्धा जे यश विद्यार्थी मिळवू शकत नाही ते आपल्या जळगाव जामोदमधील सिद्धिविनायक अकॅडमीने करून दाखवले, एवढे मात्र खरे.